Kitchen रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. दिवाळी असो, दसरा असो किंवा संक्रांत, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पुरणपोळीचा स्वयंपाक हा बनलाच पाहिजे. पण पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायला उशीर लागतो, तर मी काही टिप्ससह हा पुरणपोळीचा स्वयंपाक एका तासामध्ये कसा बनवायचा ते संपूर्ण टिप्ससहित सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की. एक वाटी हरभरा डाळ घेते. एक वाटी म्हणजेच 250 ग्रॅम डाळ घेतली. तर आता आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. धुवून झालेले आहे. त्यामध्ये आपण एक पळी तेल टाकूया. तेल टाकल्यामुळे डाळ मऊसूद आणि पटकन शिजते. एक छोटा चमचा हळद टाकूया. हळदीमुळे आपल्या पुरणाला मस्त रंग छान येतो. तर एक वाटी डाळीसाठी इथे 3 वाटी मी पाणी टाकणार आहे. कुकर गॅसवर ठेवलेला आहे. तर आता आपण कुकरच्या मध्यम गॅसवर 4 शिट्ट्या काढून घेऊया. आपली डाळ शिजते, तर एकीकडे आपण आमटीची तयारी करूया. तर इथे मी 2-3 कांदे घेतल्यात. तर आपण वांग्याच्या फोडी कशा करतो तसं आपल्याला हे कांदे चिरून घ्यायचं आहे. ठेवलेले आहे, त्यामध्ये कांदे आपण भाजायला ठेवलेले आहेत. कांदे मस्त भाजतायत तोपर्यंत आपण राहिलेले कांदे भज्यासाठी सोलून घेऊया. इथे साल काढून झालेले आहे. तर पटपट पटपट मी बारीक कांदा चिरून घेणार आहे. भज्यासाठी मी बारीक कांदा चिरून घेणार आहे. तुम्हाला उभा चिरायचा असेल तुम्ही उभा चिरू शकता. इथे चिरलेला आहे, तर आपण एका भांड्यामध्ये काढूया. तसेच आपण कोथिंबीर चिरून घेऊया. ह्यातील निम्मी कोथिंबीर आपण भाजीसाठी ठेवणार आहे आणि निम्मी भज्यासाठी वापरणार आहे. कोथिंबीर चिरून झाली की आपण इथे 2 हिरव्या मिरच्या अशा कट करून घ्यायच्या आहेत. मिरच्या मी भज्यासाठी वापरणार आहे. व्यवस्थित भाजलेला आहे, गॅस बंद करूया. आणि एकीकडे कुकरची ही चौथी शिट्टी आहे. आता आपण गॅसही बंद करूया. चिरून घेतलेला आहे. तर आता आपण आमटीसाठी खोबऱ्याचे काप करून घेऊया. तर लसूण मी अगोदरच सोललेला होता. तुम्हाला जर लसूण सोलायचा वेळ लागत असेल तर तुम्ही लसूण थोडा तव्यावर गरम करून सुद्धा घेऊ शकता, म्हणजे लसूण सोलायला पटकन पटकन मदत होते. तोपर्यंत आपण एकीकडे आमटीचा मसाला तयार करूया. तर आपण खोबऱ्याचे जे काप केले ते मस्त तेलामध्ये लाल ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचं आहेत. हळूहळू लाल ब्राऊन होईल होतात तोपर्यंत आपण लसूण आलं सुद्धा टाकूया. उभा चिरलेला कांदा टाकूया. थोडासा तेलामध्ये परतून घेऊया. तर भाजलेला आहे तर आपण साईडला काढूया. झालेला आहे, मी त्याचं झाकण काढले. तर आपण डाळ शिजले का बघूया. मस्त अशी डाळ शिजलेली आहे. तर पूर्ण डाळ आपण हे चाळणीमध्ये ओतूया. सर्व पाणी निथळेपर्यंत आपण असंच ठेवूया 1-2 मिनिटं. जे पाणी आहे ते आपण भाजीसाठी वापरणार आहे. 1-2 मिनिट झालेत. मस्त आमटीच्या कटासाठी पाणी मस्त दाटसर तयार झालेलं आहे. साठी मी येथील थोडीशी डाळ साईडला काढणार आहे. ठेवले आहे त्यामध्ये आपण ही डाळ टाकूया. आणि 1 वाटी डाळीसाठी 1 वाटी साखर टाकूया. मी साखरेच्या पोळ्या बनवणार आहे. तुम्ही जर गुळाच्या बनवत असाल तर तुम्ही गुळसुद्धा वापरू शकता. साखर आपण डाळीमध्ये मिक्स करूया आणि मध्यम गॅसवर आपण हे पुरण शिजवून घेऊया. तर थोडीशी डाळ मी बारीक करणार आहे, म्हणजे आपल्याला वाटायला पटकन मदत होईल. रट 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 आपण पुरण शिजवून घेऊया. तोपर्यंत लगेच आपण आमटीचं वाटण वाटून घेऊया. साठी वाटण तयार झालेलं आहे. तर बघा पुरण पण घट्ट व्हायला लागलेलं आहे. तुमचं जर पुरण जास्त पातळ झालेलं असेल तर तुम्ही त्यामध्ये भाजून डाळीचं पीठ टाकू शकता किंवा जे आपले भाताचे तांदूळ असतात ते टाकायचं, म्हणजे पुरण घट्ट व्हायला मदत होते. आमटी बनवण्यासाठी पातेलं गरम करायला ठेवलं आहे. त्यामध्ये थोडंसं तेल टाकूया आपण. झालं की जिरे टाकायची. जिरे मस्त फुलून द्यायची. फुलली की त्यामध्ये कढीपत्त्याची पाने टाकूया. आणि जिरेची मस्त फोडणी तडतडली की त्यामध्ये साठवणीतील काळा मसाला टाकायचा आणि लगेचच जे आपण मसाला बारीक केला तो टाकायचा. तर तेलामध्ये परतून घ्यायचा. मध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकूया आणि पाव चमचा हळद टाकूया आणि मस्त तेल सुटेपर्यंत हा आपण मसाला परतून घेऊया 2-3 मिनिटासाठी.
तर घट्ट झालेला आहे. तर आता आपण हे असं चमचा ठेवूया. चमचा जर असा उभा राहिला तर समजायचं आपलं पुरण मस्त तयार झालेलं आहे. तर आता 2 मिनिटासाठी आपण साईडला ठेवूया. मसाल्याला मस्त तेल सुटलेलं आहे. तर त्यावर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. अशी डाळीतलं पाणी निघलेलं आहे, त्याला येळवणी म्हणतात, ते टाकूया. तर आता मी आमटीमध्ये गरम पाणी टाकणार आहे. तर तुम्हाला जेवढी दाट किंवा पातळ आमटी हवी असेल तुम्ही तेवढी पाणी टाकू शकता. मस्त आमटी तयार झाले. तर आता आपण 2-3 मिनिटासाठी ही आमटी शिजून देऊया. तोपर्यंत मी ते एक वाटी स्वच्छ निवडून तांदूळ घेतलाय, तो आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तांदळामध्ये चवीपुरतं मीठ टाकूया आणि इथे माझा तांब्या मापाचा आहे तो टाकणार आहे. तर ह्या तांब्यामध्ये 3 वाट्या पाणी बसतं ठेवलाय. तर आता आपण कुकरच्या 3 शिट्ट्या काढून घेऊया. पुरण गरम गरम आहे तोपर्यंत आपण लगेचच ह्याला बारीक करून घेऊया, म्हणजे वाटून घेऊया. तर मगाच्या प्रोसेस तीच आहे. पुरणाच्या चाळणीमध्ये पुरण घ्यायचं आणि हे खालून सपाट आहे तर हे पुरण वाटायचंच आहे, त्यामुळे ह्याने पटपट पटपट पुरण बारीक होतं. तर पुरण मऊ शिजल्यामुळे बारीक व्हायला खूप वेळ लागत नाही. बघा मस्त असं बारीक होतंय. तर सर्व आपण पुरण पटपट पटपट वाटून घेऊया. असं असं पुरण वाटलेलं आहे. तर पुरणाचा असा गोळा तयार झाला की पोळी लाटायला मस्त मदत होते. आपली कटाची आमटी शिजलेली आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि एकीकडे कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्यात, दोन्ही गॅस आपण बंद करूया. पीठ घेतलेलं आहे तर थोडं थोडं करून आपण हे मस्त चाळणीमध्ये चाळून घ्यायचं आहे. या पिठामध्ये मीठ टाकूया आणि थोडं थोडं पाणी करून हे पीठ मस्त मळूया. बघा थोडं थोडं पाणी टाकून आपण पिठाचा मस्त गोळा बनवून घेऊया. तर पीठ लवकर मळल्यामुळे मस्त भिजतं आणि पोळ्या मऊसूत होतात. गोळा मस्त मळून झालाय. तर आता आपण भिजत ठेवूया, साईडला ठेवूया.
झाले. आता आपण भजी बनवायला घेऊया. तर मग असे जे का आपण कांदा कोथिंबीर चिरून ठेवलं होतं त्यामध्ये मीठ टाकूया. हाताने क्रश करून ओवा टाकायचा, बेसन टाकूया. पीठ व्यवस्थित मिक्स झाले तर थोडंसं आपण पाणी टाकून हे पीठ भिजवून घेऊया. व्यवस्थित भिजले, साईडला ठेवूया आपण. आपण लगेचच कुरडई तळून घेऊया. तर तेल आपलं मस्त गरम झालेलं आहे. कुरडई तळून झाले, लगेच आपण भजी सोडूया. तर गॅसची फ्लेम लो ठेवायची, कारण तेल तापलेलं आहे तर भजी आपली करपू शकतात, त्यामुळे गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि भजी तळून घ्यायची. आपल्याला लगेच पलटी करायची नाही. सर्व खालची बाजू मस्त व्यवस्थित भाजली की आपल्याला भजी पलटी करायची आहेत. भजी खालून व्यवस्थित भाजलेले आहेत, आता आपण पलटी करूया. आणि पूर्ण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेऊया. तयार केलेला गोळा पिठीमध्ये बुडवून साईडने असं गोल गोल करत राहायचं. थोडंसं बुडाला जाड ठेवायचं, एकदम पातळ नाही करायचं. तर आता त्यामध्ये आपण पुरण घालूया. तर जेवढं बसेल तेवढं आपल्याला हे पुरण उंड्यामध्ये घालायचं. थोडं थोडं दाबून घालायचं. आणि साईडनी असं हाताने गोल गोल करायचं. तर काही जण काय करतात, उंड्याचं ते वरती जे पीठ आलेलं असतं ते काढून टाकतात, मग उंडा फुटण्याची शक्यता असते. तर साईडने असं गोल गोल करायचं आणि पिठीमध्ये बुडवून घ्यायचं.
आता आपण लाटूया पोळी. तर पोळी लाटताना अजिबात भार द्यायचा नाही, अलगद अशी पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तुम्ही जर जास्त दाबून पोळी लाटली तर तुमची पोळी फुटण्याची शक्यता असते. फक्त आपल्याला कडा लाटून घ्यायच्या आहेत. आता आपण पोळी पलटी करूया. जिथे जाड भाग दिसतो तो आपण लाटून घ्यायचा. पुन्हा एकदा आपण पलटी करूया. सर्व बाजूंनी गोल अशी आपली पोळी लाटून झालेली आहे. गरम झालाय, त्यावर आपण तेल टाकूया. आपण पोळी टाकूया. आपण पोळी पलटी करूया. पोळी भाजताना आता आपण पोळीला तेल लावूया. तुम्ही तेलाऐवजी तूप लावलं तर चालू शकतो. बघा किती मस्त अशी टम फुगलेली मऊसूत अशी आपली पोळी तयार झालेली आहे. सर्व बाजूनी खरपूस अशी पोळी भाजलेली आहे दोन्ही साईडनी. तर आता आपण ही पोळी साईडला काढूया.